करनूर मध्ये दोन घरात चोरी, नागरिकांत भीती, सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याची मागणी. करनूर तालुका कागल येथे दोन ठिकाणी बंद घरात अज्ञात चोरट्यांनी चोरी करून पोबारा केला. कागल पोलिसांनी चोरीच्या ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान गावात महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसावेत अशी मागणी नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे केले आहे. करनूर येथील सुनील शिवराम घाटगे यांच्या घराच्या दरवाजाला असलेले कुलूप तोडून व कडी कोंडा उचकटून चोरांनी घरात प्रवेश केला. तिजोरीतील सर्व साहित्य विस्कटून टाकले. पितळेच्या भांड्याचे गाठोडे चोरून नेण्याचा प्रयत्न केला. तसेच उदय बाळकू पाटील हे बाहेरगावी गेले आहेत. त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने तीन तिजोऱ्या फोडल्या, त्यातील साहित्य विस्कटले तसेच धान्याची नासधूस केली. उदय पाटील हे बाहेरगावी गेल्याने घरातील नेमके काय चोरीला गेले हे अद्याप समजले नाही, परंतु सोन्या चांदीचे किंमती दागिने चोरीस गेल्याची चर्चा आहे. घटनास्थळी कागल पोलिसांनी भेट दिली, पंचनामा करून चोरीची इत्यंभूत माहिती घेतली. मात्र चोरीस गेला माल याची माहिती नाही. आठवड्यापूर्वीच एका 65 वर्षीय इसमावर कोयत्याने हल्ला करून खून झाल्याची घटना ताजी असतानाच चोरीचे प्रकार वाढल्याने नागरिकातून भीतीचे वातावरण पसरले आहे. गावातील महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.